छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे साक्ष देणारे बारा किल्ले आता जागतिक पातळीवर गौरविले गेले आहेत युनेस्कोच्या नुकत्याच जाहीर केलेल्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये बारा किल्ल्यांच्या यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळ असलेल्या जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्याला जागतिक वारसाचा दर्जा मिळालेला आहे यावेळी शिवनेरी किल्ल्यावर ढोल ताशांच्या गजरात भगवाई झेंडे फिरवून आनंद उत्सव साजरा करण्यात आला लहान मुलांनी आपले कला कौशल्य दाखवत मर्दानी खेळ सादर केले यावेळी जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे सामाजिक कार्यकर्त्या संध्याताई सुनील शेळके डी वाय एस पी रवींद्र चौधर साहेब पोलीस निरीक्षक औचट साहेब वन विभागाचे अनेक कर्मचारी व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते अशा पद्धतीचा आशीर्वाद राजमाता या शिवनेरी किल्ल्यावर जन्मंत त्यांना दिला आई शिवाई माती साक्षीला आज जगभरातल्या सगळ्या देशांनी मान्य केलं मतदान मा करून की छत्रपती शिवरायांचं जे स्वराज्य होतं किंवा मराठा जो साम्राज्य होतं मराठा बोलल्यांचं विशेष नाव त्यांनी एक आजच्या खालच्या त्रोणशे जा प्र, जातीमध्ये घेतलं विशेष म्हणजे ते त्या बो शब्द त्यांनी जोर दिला की होय हे मराठाच होते की ज्यांनी गरिबी काम्याने सगळ्यांना गुणग्याव टेकवलं मग त्याच्यामध्ये ब्रिटिश असतील पोर्तुगीज असतील डच असतील मोगल असेल फ्रेंच असतील या सर्वांना या मातीमध्ये गुडघे चे लावणारे एकमेव छत्रपती झाले ज्यांना कुठली अभिलाषा नव्हती आणि खर तर एक सरदाराचं मूल म्हणून जन्म आले पण संपूर्ण चक्रवर्ती राजापेक्षा सम्राट राजापेक्षाही या तीनही भूमंडळाचे ज्यांनी आपल्या कर्त कीर्तीचा मापदंड उभा केला ते रैतेच्या मनातले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना जगमान्यता मिळाली आणि म्हणून खूप आनंद आहे बारा कोटी एकशे चाळीस कोटी जनता आणि महाराष्ट्राची ही समस्त तेरा कोटी जनता या राजाचे मानाजोड्यावर कमी आहे हे राजे होते म्हणून तुम्ही आम्ही आपलं स्वराज्य आणि ह्या हिंदुस्थान जगासमोर ठेवू शकलो या जगाच्या नकाशावर त्यामुळे राजांना धन्यवाद देतो ते ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी परमेश्वराने त्यांना सद्गती द्यावी कारण ते हे दैवत एवढं मोठं झालं भगवान आणि हिंदू हा शब्द त्यागाचा आहे आताच्या काळामध्ये लोकशाहीमध्ये या शब्दाला मुरडलं गेलं जात पात धर्माच्या पलीकडं हा हिंदू शब्द आहे आणि भगवा हा त्यागाचं प्रतीक आहे याला छत्रपती शिवराय किंवा हा हिंदू समाजाचा भगवा म्हणून नाही शिवरायांचा भागवा हा स्वराज्याचा होता रयतेचा होता त्यांच्याबरोबर अनेक असलेले मुस्लिमान सरदार सुद्धा याच ठिकाणी या, या स्वराज्याचे पाठ राखत त्या पालखीचे बोही म्हणून त्यांनी काम केलेलं आहे त्यामुळे मेहरबानी करून जगासमोर इथे जात असताना आता या सर्व जाती पातीला आता आपण मोठी माती दिली पाहिजे डॉक्टर बाबासाहेबांचं शिक्षण शाहू महाराजांच्या गात किती उज्ज्वल परंपरा आहे या मातेची आणि कशासाठी आपण या सगळ्या गोष्टी करतोय आज मंतर व्हायला हो पाहिजे ज्यावेळेला जगामध्ये महाराजांच्या नावाची किती वाढली आहे त्यामुळे खूप आनंद आहे आणि तो आनंद गगनाथ महागाने आलेला आहे आम्हाला खूप आनंद या गोष्टीचा आहे की पर्यटनाबरोबर जागतिक वारसा घेऊन ज्यावेळेस वेळेस सगळे जगातले पर्यटक येतील त्यावेळेला ह्या महान राजाच्या जन्मस्थळाला पहिले भेट देते आणि म्हणून हा आनंद शब्दात सांगण्याचा सा नाहीये आणि गगनात मावेला सुद्धा देखील नाहीये आपण भावनिक झालात निश्चित स्वरूपात छत्रपतीचा जन्म इथे झाला राजमाता इथे होते आणि म्हणून आमचं वैयक्तिक माझं वैयक्तिक म्हणणं असं असेल की जशी आपण शिवजन्मभूमी म्हणतो तसं इथून पुढे संस्काराची भूमी संस्कार शिवभूमी अशा प्रकारचा उल्लेख हवा का छान मी आपल्याला सर्वांचं कौतुक करतो माझ्या पत्रकार बंधूचं आणि माझ्या शिवप्रेमीचं की संस्काराचीच भूमी आहे संस्कार संस्कार इथं बीज इथंच रोवले गेले बरं प्रांत साहेब इथेच रोवले गेले तिथे आमचे प्रांत अधिकारी तहसीलदार आहे आमचे अनेक वर्ष जंगले साहेब जेव्हा खात्याचे काम करतात <laughs> आम्ही <laughs> आम्ही भाग्यवंत आहोत तुम्ही आम्ही सर्वच आपण ह्या भूमीचे याँ भाईक म्हणून काम करतो शिवरायांच्या भूमीतले आपण आहोत त्याची खिवडी मोठी ओळख जगामध्ये आपली झालेली आहे त्यामुळे ही संस्कार भूमी म्हणूनच आजपासून उल्लेख होईल शिवजन्मभूमीची ही संस्कार भूमी असेल आणि याचा उल्लेख उद्याच्या ज्या आमची भाषणं होतील आता याच्यावर आता फार मोठ्या सभागृहामध्ये विचारप्रधान आजारपणं होणार आहे त्याच्यामध्ये ह्या शब्दाला मी अधोरेखित करेन धन्यवाद दादा आपण याची दखल घेतली निश्चितच ज्यावेळेस आता आपली सगळ्यांची जबाबदारी वाढलेली आहे आपण लोकप्रिय प्रशासन आहे परंतु शिवजन्मभूमीमध्ये येणारे शिवप्रेमी असतील किंवा नागरिक असतील या सगळ्यांना हा वारसा टिकून राहावा यासाठी काय आवाहन करावं पर्यटन स्थळ तर सगळे असतात महाबळेश्वरच्या डोंगरावर तुम्ही मद्यपान केलं तर त्याचं काही हरकत नाही माथरानच्या डोंगरावर जाऊन तुम्ही मद्यपान केलं काही हरकत नाही परंतु शिवदुर्ग इथं छत्रपती आपला घाम आपले अनेक स्वप्न तुमच्या आमच्या उदरामध्ये दिलेली आहेत या अखंड हिंदुस्थानाची विश्वव्याप्तीची स्वप्न आपल्या सर्वांना दिलेली आहे आता ज्या तरुणा तरुणांनी केवळ छात्रीला बॅश न लावता गाडीवर नुसतं छत्रपती सुरुच्या स्टिकर न लावता सगळ्या आया बायांचा सन्मान आणि स्वराज्याच्या देखण्या असलेल्या स्वराज्याला स्वराज्य करण्यासाठी आज आपण महासत्ता नाही आपण आता तीन नंबर लावत्याच्या अमेरिका चायना नंतर रशियानंतर आपण मला वाटतं चौथ्या पाचव्या आता त्या परंतु मला सांगायचंय स्वप्न होतं राजांचा ह्या विश्वावर झेंडा या स्वराज्याचा जावा आताच्या तरुणाने तरुणांनी बिलकुल स्वतःची मानसिकता अशी करावी की आम्ही राजांसाठी राजाच्या मातेसाठी जगणार आहोत की मातीने ही माणसं आमची आहेत या मुलखा वेगळी माणसं होऊन गेली त्या मुलखा वेगळी माणसांसाठी आम्ही आमचं आयुष्य त्या ठिकाणी खर्च करणार आहोत म्हणून आताच्या तरुणांनी तरुणांनी पर्यटकांनी जबाबदार पर्यटक म्हणून ते यावं जबाबदार पर्यटक हातातली प्लॅस्टिकची बॉटल सुद्धा जर पोटी नेल्यास पाहण्याची तर पुन्हा येताना खाली घेऊन यावी मध्ये टाकावी कुठलं मद्यपान करू नये कुठले स्मोके करू नये किंवा अजून कुठले जेवढे काय नशिले पदार्थ आहेत याचं सेवन करण्यासाठी कुठेही गडकिल्ल्यावर येऊ नये एकाही वृक्षाला एकाही झाडाला एकाही प्राचीन गोष्टीला आपण हात लावू नये आणि कुठल्याही दगडावर आपले प्रेमाचे वाक्य होऊ नये हे <imitation> बदाम काढून कोरले जातात काही काही ठिकाणी काही काही लोक नाव देतात आपल्या बापदाचा किल्ला आपण जो हे रयतेच्या राजाची दखल घेऊन आपण सर्वांनी त्यांच्या चारित्र्याला शोभन त्यांच्या <coughs> आयुष्याच्या खर्तीला शोभन असं देखणं पर्यटन आपण सर्वांनी अतिशय अवधुनिक करावं की सगळे किल्ले तुमच्या सगळ्यांसाठी उघडे आहेत आपण यावं आणि नतमस्त होऊन जावं आणि इथल्या या भारवलेल्या मातीतून आपण स्वतःचं आयुष्य आणि या भारताचं जर काल असेल महासत्तेचं ला स्वप्न आपण पाहावं अशा पद्धतीची भावना मी माझ्या पर्यटकांना करतो जागतिक वारसा यादीमध्ये शिवनेरीचं नाव अधोरेखित झालेलं आहे सगळ्यांना प्रचंड आनंद झालेला आहे आजूबाजूच्या गावकऱ्यांना कुसुरकरांना काय आव्हान करत कुसुरकर म्हणजे तर हे शिवनेरीचे खर तर तसं पाहिलं तर शिवरायांच्या सात मालकच मालकच करा हा जो किल्ला आहे हा